रहा था, वो चलते उन्होंने संविधान के ऊपर वो सब अपना आरोप करना शुरू कर दिया. लेकिन जनता भी ये चुनाव में उसका बराबर करारा जवाब देगी. और मैंने जो कहा कि चार सौ पार का जो नारा है उसके ऊपर भारत देश की जनता अपना मोहर लगाने वाली है.
सर, ज्या ज्या
सर, कल इंडिया आघाड़ी की बैठक हुई, उसमें खड़गे जी ने कहा कि हम दो सौ पंचानवे पार तक पहुंच जाएंगे.
वो मुंगेरीलाल के हरे हसीन सपने देख रहा है.
सर, शेवटचा प्रश्न, सुप्यामध्ये जे अतिक्रमण हटाव मोहीम जी झाली
सर,
हाँ,
त्याच्यावरून अ, कुठेतरी अ, राजकारण होताना दिसतंय, सुडबुद्धीने ही कारवाई झाली असं अ, निलेश लंके म्हणतात.
राजकारण होताना दिसतं.
ते लंके काय म्हणतात त्याचं माझ्या दृष्टीने फार महत्त्व नाही आहे. असं आहे की ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण होतं आहे, केवळ सुपा वगैरे नाही, सगळ्याच जिल्ह्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी ज्या ज्या अतिक्रमण झाले, माझ्या जिल्हाधिकाऱ्यांनी आता एक त्याचा एक नियोजन आराखडा तयार केलेला आहे की अशा सगळ्या सार्वजनिक जागेमध्ये जिथं अतिक्रमण झाले आहे, जनतेची गैरसोय होते, बऱ्याच ठिकाणी त्या अतिक्रमणामुळे तिथं महिला, मुली यांचे छेडछाडीचे प्रकार वाढत चाललेले आहेत, स्नेस चेन स्नॅचिंगचे प्रकार वाढत चाललेले आहेत. आता ह्या बरोबर याच्यावर प्रशासनाने कारवाई केलीच पाहिजे ना. त्यामुळे मला वाटत नाही की याच्यात काही वेगळं मांडण्याचं कारण आहे. आता ज्यांनी आपला धंदाच अशा भाडोत्री लोकांच्यावर उभा केलेला आहे त्यांना वाईट वाटणं स्वाभाविक आहे.
सर, या निवडणुकीमध्ये भाजपाला यश दिसतंय, परंतु या निवडणुकीनंतर शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट यांचं अस्तित्व काय असेल असं आपल्याला वाटतं?
म्हणून मी म्हटलं की चार तारीख होऊ द्या, चार तारखेनंतर अनेक लोकांचं अस्तित्व संपुष्टात येणार आहे, त्यामुळे त्या चार तारखेवर थांबू आपण.
सर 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 एक शेवटचा प्रश्न सर एक शेवटचा प्रश्न.
अनेक
अ, थोरात असते, बाळासाहेब थोरात असतील किंवा कोल्हे असतील, यांची यांनी देखील लंकेंना साथ दिली आणि कुठेतरी तिघं असं म्हणतायत की चार तारखेला महाविकास आघाडीचेच जे आहे तर ते उमेदवार फायनल होणार. कसं बघतात त्याकडे की उत्तरेतून मदत घ्यावी लागेल?
असं आहे की नाही, दुर्दैव हेच आहे की पक्षाची भूमिका बजावण्यापेक्षा, पक्षाकरता काम करण्यापेक्षा व्यक्तिद्वेषाने पछाडलेली माणसं आहे. आता थोरातांनी एवढी तरी शरम बाळगली पाहिजे की आपल्या जिल्ह्यामध्ये स्वतःला काँग्रेसचे नेते समजतात, एकही जागा आपल्या पक्षाला घेऊ शकले नाही काँग्रेसच्या, दुसऱ्याची तळी उचलण्यामध्ये धन्यता मानतात, त्यातूनच त्यांची वैचारिक जे आहे दिवाळखोरी ती त्यामुळे सिद्ध होते. आणि त्यामुळं अशा बाहेरच्या मदतीने आम्ही मदत केल्यामुळे इकडं उत्तरेकडे जा दक्षिणेची जागा निर्माण ते भ्रामक कल्पना आहेत. आता त्यांनी भविष्यामध्ये या दोघांनी तिघांनी आता स्वतःच्या अस्तित्वाची काळजी करायला जे काही सुरुवातीपासनं जो आत्मविश्वास होता आणि जो विश्वास विश्वनेता म्हणून आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्यावर व्यक्त झाला, त्याचं हे फलित आहे की भरभरून लोकांनी एन डी एला आपला पाठिंबा व्यक्त केला आणि जी चारसो पारची जी घोषणा होती ती आता पूर्णत्वाला जाताना दिसते.
Maharashtra मध्ये एकंदरीत पाहता फिफ्टी फिफ्टीची
पंतप्रधान पंतप्रधानपदी राहुल गांधींचं नाव घेतलं जातं या इंडिया आघाडीकडून.
नाही, असं आहे की काँग्रेस पक्षानं किमान विरोधी पक्षाची जी संख्याबळ लागतं विरोधी पक्ष नेता होण्यासाठी ती जरी गाठली तरी पुष्कळ झालं.
Maharashtra मध्ये महायुतीला कुठंतरी फटका बसताना दिसतोय.
दिग्गज नेत्यांचा पराभव पराभवाचे चिन्ह दिसत आहे.
नाही, मला वाटतं आता एक दिवसाचा वेळ आलेला आहे, चारला आपण मतमोजणी करतोच आहे, त्यावेळेस आपण ज्या जास्त भाष्य करू ना. असं आहे की महायुतीला राज्यामध्ये सुद्धा घवघवीत यश मिळेल याच्यावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे. परंतु आता सगळे प्रेडिक्शन्स आहेत, म्हणजे एक्झिट पोलचे प्रेडिक्शन्स आहेत, राजकीय विश्लेष विश्लेषण करतायत त्यांचे काही मतं आहेत. पण मला वाटतं याचं एकच उत्तर सगळ्यांना आपल्याला मिळणार आहे, आपल्या सगळ्यांना, ते म्हणजे चार तारखेच्या मतमोजणीनंतर.
नगर.
मग तेव्हा आणखीन अधिक भाष्य तेव्हा आपल्याला करता येईल.
अहम
सुशील भाऊ, सुशील भाऊ.
अहमदनगर लोकसभेबाबत काय नेमकं आहे?
नाही, नगरची जागा जी आहे लोकसभेची आम्ही जिंकणार आहोत ही पहिल्यापासून आम्हाला विश्वास होता. थोडा Social मीडियाचा इम्पॅक्ट होता, Social मीडियातून लोकांमध्ये बरेच विषपेरणी करण्याचा कार्यक्रम झाला आहे, पण शेवटी जनतेचा कामावर विश्वास आहे. आणि त्यापेक्षाही मी म्हटल्याप्रमाणे आमचे नेते हे विश्वनेते म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहेत, त्यांचं नेतृत्व ज्या ज्या पक्षाला ज्या उमेदवाराला मिळ लाभणार आहे, डॉक्टर सुजयला त्यांचा आशीर्वाद आहे, आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, त्यांचं मार्गदर्शन आहे, त्यांचा विश्वास आहे. म्हणून का विश् त्या त्या जोरावर ही जागा आपण नगरची मोठ्या मताधिक्यानं जिंकणार आहोत, त्याच्याबद्दल माझ्या मनात काही संदेह नाही आहे.
Sir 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 Hindi में
एकंदरीत
साहेब, सध्या सध्या आहे ना दुष्काळाची परिस्थिती आणि चारा चाऱ्याची टंचाई निर्माण झाली तर काय वाटतं?
जानना चाहेंगे कि जिस तरह से एग्जिट पोल आया है उसको लेकर आप कैसे देखते हैं?
काय आहे की आम्ही निवडणूक आयोगाला सातत्याने विनंती केली होती की दुष्काळ निवा दुष्काळाची तीव्रता वाढत चाललेली आहे, आढावा घेण्याची आम्हाला परवानगी द्या. पण कुठल्या परिस्थितीत चार तारखेपर्यंत परवानगी मिळणार नाही असं निवडणूक आयोगाने कळवलं आपल्याला. त्याच्यात आता शिक्षक मतदारसंघाची लोक आचारसंहिता लागू झाली, पण आता त्याच्यात अडचण येणार नाही, कारण ज्या उपाययोजना आपण केल्या, विशेष करून चारा टंचाईच्या बाबतीमध्ये यापूर्वीच पशुसंवर्धन खात्याकडून काही उपाययोजना केल्या होत्या. आज जिल्ह्यामध्ये दोन महिना पुढेही आपल्याला चारा डेपो करता येतील, पुढे किती चारा लागला तर आपण देऊ शकतो, अशी आपल्या जिल्ह्याच्या प्रशासनाने काय आपण काय उपाययोजना केलेल्या आहेत. पाण्याचे टँकरची पर्याप्त व्यवस्था आहे. फक्त आता पाण्याचे उद्भव जे आहेत ठिकाणचे जे आम्ही आता आयडेंटिफाय केले ते ड्राय होतात आहेत, ते आज पाणी उद्भव दिसतो उद्या नाही आहे. बऱ्याच ठिकाणी आता लांब अंतरावरून पाणी आणण्याची आवश्यकता लागणार आहे, पण सगळ्या उपाययोजना केलेल्या आहेत. आणि मला वाटतं की एकूणच या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर जी काही जे काही नियोजन करायचं आहे ते आमच्या प्रशासनाने केलेलं आहे. एकदा आचारसंहिता संपल्यानंतर मी स्वतः आढावा घेईल आणि मला वाटतं कुठं अडचण येऊ नये अशी अपेक्षा आहे.
सर, कुकडीचं आवर्तन सो
सर, गणपती कारखान्याने
दुसरं महत्त्वाचं, हां,
कुकडीचं आवर्तन सोडलेलं आहे, काय सांगाल? आणि दुसरी गोष्ट, त्या आवर्तनावरून श्रेयवादाची कुठेतरी लढाई बघायला मिळते कर्जत जामखेडमध्ये, कसं बघा?
हे कुकडीचं आवर्तन सोडण्याचा निर्णय झाला तो मला वाटतं कालवा सल्लागार समितीच्याच माध्यमातून त्यावेळी झाला होता. परंतु जे माणिकडोह माणिकडोहातून पाणी घेण्याचा मुद्दा होता त्यात थोडं मत मतांतर होतं, परंतु मला वाटतं आता पाणी आलेलं आहे. श्रेयवादाची लढाई करण्यापेक्षा या आमच्या जे महायुतीचं सरकार राज्यामध्ये काम करत आहे ते अतिशय संवेदनशील आहे आणि त्यामुळे कोणताही निर्णय करताना तो जनतेच्या हिताचाच आम्ही करतोय. त्यामुळे जर त्याचा वेगवेगळं श्रेय घ्यायचा कोणी प्रयत्न करत असेल तर तो मला वाटतं त्याचंच एक नेहमीचीच एक पद्धत ठरलेली आहे आणि कर्जत जामखेड काही त्याला अपवाद नाही आहे.
सर सर गणपती कारखानदारांनी आता जे निवेदन दिलं त्याबद्दल काय सांगाल आपण?
सर, हिंदी में जानना चाहेंगे
पीओपीच्या गणेश मूर्ती बनवल्या.
नाही, अनेक गणेश मूर्तिकार आपल्या शहरामध्ये आहेत, जिल्ह्यामध्ये आहेत, काही प्रदूषणाचे विषय आहेत. मी जरूर त्या प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्याशी मी स्वतः बोलणार आहे. शेवटी यातून आम्ही प्रदूषणाचं प्रदूषण कमी केलंच पाहिजे, त्याबद्दल काही संदेह नाही. हे करत असताना पारंपरिक मूर्तिकारांना सुद्धा आपण विस्थापित होऊ दे विस्थापित ते होता उपयोगी नाही याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे.
सर हिंदी में जानना चाहेंगे, जिस तरह से एग्जिट पोल आ रहे हैं उसको लेकर आप कैसे देखते हैं?
भारतवर्ष में भारत की जनता ने विश्व नेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में पूरा समर्थन दिया है. चार सौ के ऊपर जगह जो पहले से ही नारा दिया था, लोगों ने उसको पूर्ण लोगों ने उसको पूर्ण समर्थन दिया है. और तीसरी बार आदरणीय प्रधानमंत्री जी मोदी मोदी जी प्रधानमंत्री बनने की हैट्रिक करने वाले हैं. इसका पूरे भारतवर्ष में ही नहीं, पूरी दुनिया में एक बड़ा हर्ष, उत्साह, उत्स, लोगों में उत्साह दिखाई दे रहा है.
अ, सर, चुनाव के प्रचार में जिस तरह से कांग्रेस हो या विपक्ष ने जिस तरह से एक नैरेटिव सेट किया था, अगर चार सौ पार होते हैं तो अ, संविधान बदला जाएगा, तो उसका कहीं असर दिख नहीं रहा है जिस तरह से एग्जिट पोल आ रहा है।
नहीं, उसमें क्या है कि वही मैं कह रहा, उस चुनाव के समय मैंने कहा था कि विपक्ष का जो आरोप था कि संविधान को धोखा है, लोकशाही को धोखा है, तो ऐसा कुछ नहीं था. ये जो आरोप करने वाले विपक्ष के लोग थे, कांग्रेस के, अन्य अन्य शिवसेना उबाठा के या अन्य पार्टियों के, उनको उनके नेतृत्व को धोखा, उनको खुद को धोखा लग रहा था. वो चलते उन्होंने संविधान के ऊपर वो सब अपना आरोप करना शुरू कर दिया. लेकिन जनता भी ये चुनाव में उसका बराबर करारा जवाब देगी. और मैंने जो कहा कि चार सौ पार का जो नारा है उसके ऊपर भारत देश की जनता अपना मोहर लगाने वाली है.
सर, ज्या ज्या.
सर, कल इंडिया आघाड़ी की बैठक हुई, उसमें खड़गे जी ने कहा कि हम दो सौ पंचानवे पार तक पहुंच जाएंगे.
वो मुंगेरीलाल के हरे हसीन सपने.